मित्रांनो, स्वागत आहे आपलं Manu diary YouTube चॅनलमध्ये. आणि आज आहे दिवाळी बलिप्रतिपदा, म्हणजेच alibagमधील दिग्गज जे गाडीवान आहेत ते आजच्या दिवशी बैलगाडीचे शुभमुहूर्त करतात, म्हणजे नवीन पर्वाला सुरुवात करतात. तर तेच बघण्यासाठी आज आपण निघालो आहोत. चोंडी येथे सगळ्या गाड्या एकत्र येतात, तेच आपण बघायला आज निघालो आहोत. तर बघूया आज कोणते कोणते दिग्गज बैलगाडीवान आपल्या नवीन पर्वाची सुरुवात करत आहेत.
बाबू शेठ वागणे यांचा सर्वप्रथम दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद.
माझ्या गांडा पण तुम्हाला माझ्या
तर आज आपण चोंडी येथे आलो आहे आणि त्यांच्या आज आपल्या मागे पाहू शकता घोडे सुद्धा आहेत. घोडागाडी झुंपून त्याने आज इकडे चोंडी येथे आणली आहे. तर त्यांच्याकडून ह्या प्रथेबद्दल आपण थोडीफार माहिती घेऊया. अं, मला पहिल्यांदा सांगा, ही प्रथा आपली कधीपासून चालू आहे?
माझ्या आजोबा पंजोबांपासून ही घोड्यांची प्रथा आज पण आहेत आणि आम्ही घोडे बाळगलेले आहेत.
अच्छा
आणि आमच्या लग्नाच्या कामासाठी पण आम्ही वेगळे घोडे बाळगतो आणि शर्यतीचे आम्ही वेगळे घोडे बाळगतो.
अच्छा
ते आमच्या शंभर दीडशे वर्षापासून ही परंपरा चालू आहे.
आणि तुम्ही शर्यतीमध्ये आपले सहभागी असता
शर्यतीमध्ये पण आमचे कायम घोडे असतात, शर्यतीमध्ये कायम धावतात, नंबरमध्ये पण कायम नंबर.
तर आपल्या घोड्यांची जरा आपल्या प्रेक्षकांना ओळख करून द्या, घोड्यांचे नाव सांगा जरा.
त्याचं नाव राजा,
राजा,
हा कर्नाटकवरून आणला, हा दीड लाखाची खरेदी आहे,
बरोबर.
या वर्षीच घेतला आपण.
आणि त्याचं नाव काय?
आणि त्याचं नाव सर्जा, आपण आम्ही कर्नाटकवरून आणला होता, सांगलीच्या तिकडनं घोडा आणला होता, पावणे दोन लाखाची खरेदी आहे घोडा.
तो कुठून घेतला होता?
हा
अतिशय सुंदर मित्रांनो पाहू शकता, अतिशय सुंदर या घोड्यांची देखरेख या
त्यांना दाखव. पलटी जरा, पलटी रा, पलटी
घोडे बघा.
तर पाहू शकता अतिशय सुंदर इथे प्रथा. आपण सर्वप्रथम इकडे बैल घोडे वगैरे आले त्यांची माहिती करून घेऊ. तर तुम्ही आमचा आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खरोखर तुमचा धन्यवाद आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा.
Thank you thank you Saheb, thank you thank you thank you.
त्यांना फिरव सर्वांना. ते इकडे बघ, फिरकी रे. हे सर्ववाले सर्व घोडावाले, हे बघ ह्या पोरी नाही छोटे.
तर नमस्कार मित्रांनो, Manu diary YouTube Manu diary YouTube चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आपण बलिप्रतिपदेनिमित्त जे चोंडी नाक्यावर पारंपरिक अ, बैलगाडी प्रदर्शन म्हणावं लागेल, एक परंपराच आहे. नवीन पर्वाची सुरुवात करण्यासाठी इकडचे बैलगाडा मालक अ, चोंडी नाक्यावर येत असतात. आणि आपल्यासोबत आज आहे काव्या सागर गावण यांचा जोड आहे बाबू आणि हरण्या. तर अ, काय सांगशील, नवीन पर्वाची सुरुवात कधी केली आहे?
या वर्षी पहिल्यांदाच गाडी सोडलेली आहे बळीप्रतिपदेच्या शुभ मुहूर्तावर. तर बघू आता.
तुम्हाला नवीन पर्वासाठी खूप खूप शुभेच्छा. गेल्या वर्षी जाम गुलाल घेतले, यंदा पण जाम गुलाल घ्या. तर अ, मित्रांनो, आपल्यासमोर आहे वैभव म्हात्रे म्हणजे आभ्या दादा. अ, गेल्या वर्षी सेमी final मध्ये आपण कंटिन्यू नंबर मारले आणि या वर्षी हा नवीन खरेदी केलेली आहे.
हो
नाव काय दादा?
हरण्या, हरण्या दुसरा एक घरी हरण्या आहे, हा दुसरा हरण्या आणलाय.
हरण्या आणलेलं आहे. हरण्या आणि आणि हा हरण्या.
हा राजा, राजा. हा राजा बैल आहे.
तर या वर्षी पण अ, कायम गुलालात राहायची अपेक्षा करतो आणि दि- दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you. तुम्हाला तुम्हाला पण सर्वांना शुभेच्छा.
पाटील साहेब गोटेकरवाला चालू.
तर अ, मित्रांनो, आपल्यासोबत आहे अ, रुपेश पाटील परुलपाडा.
रुपेश पाटील परूळ,
प्रथमतः दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुला पण शुभेच्छा.
आणि काय सांगशील हे ध्वनी प्रतिपदा निमित्त या
या आपल्या सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आपण बळी प्रतिपदा साजरा करतो आणि चोली म्हणजे आपला एक महत्वाचा एक गाडी पुढे आपली सुरुवात आजपासून सुरुवात आपली.
इथे आणल्याशिवाय गाडी प- सुरुवात. तर अ, गेल्या वर्षी काय आपली स- म्हणजे काय बैल
गेल्या वर्षी आपला ब- बैल हाकले दोन वेळा, दुसरा फेरा होता त्याच्याकडे, दोन वेळा हाकला, दोन वेळा बसला.
आणि नावं काय त्यांची बैलांची?
हा कालू आणि हा कसबा.
या वर्षी पण तुला चांगलं यश मिळावं बैलगाडीमध्ये अशी अपेक्षा करतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
बालूभाई आलाय.
नाही काल काल
तर मित्रांनो, आता आपल्याला खास व्यक्ती भेटलेली आहे ऋषिकेश नागावकर. अं, खूप सारे final चे बैल घडवले आणि final चे बैल अजून गोट्यात पण आहेत. तर प्रथमतः तुला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, तुला पण शुभेच्छा.
आपल्यासोबत ऋषिकेश नागोकर आहे, काय सांगशील या वर्षाची तयारी काय आहे?
तयारी चांगली आहे, बैलांचा रिस्पॉन्स चांगला आहे. आता ना बघू पुढं काय होतंय ते.
या वर्षी काहीतरी वेगळं ऐकायला मिळेल नक्कीच.
नक्की शंभर टक्के.
त्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा आणि दिवाळीच्या पण खूप खूप शुभेच्छा. या वर्षी कंटिन्यू आपल्याला गुलालात राहायचं आहे.
शंभर टक्के बैलगाडी शर्यत.
बोला naad एकच.
मंडळी, आता आपल्या इथे पिंट्यादादा नार्वेकर, पिंट्यादादा कोण ओळखत नाही असं नाही, कारण alibag तालुक्यातील आपला बैलगाडी क्षेत्रातील एक नावाजलेले व्यक्ती व्यक्तिमत्व आपल्या समोर आहे. दादा, पहिल्यांदा तुला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुला बळीप्रतिपदेच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. आणि आपली ही जी जुनी परंपरा आहे, बलिप्रतिपदेच्या दिवशी, बलिराजाच्या दिवशी सर्वजण आपले बैलजोडी झुकून या चोंडी येथे येतात. तसंच आपल्या प्रत्येक प्रत्येक वर्षी दरवर्षी आपला पिंट्या दादा आपली ब- बैलजोडी इथे घेऊन येतो. तर आपण पिंट्या दादाकडून जाणून घेऊया. दादा, तू किती वर्ष साधारण इथे तुझी बैलजोडी घेऊन येतो?
आता मी वीस वीस वर्ष गाडीवर बसतो स्वतः.
अच्छा,
मा- माझे भाऊगुरु आहे त्याच्या आपण इथपासून पुढे आम्ही इथपासून आमच्या फेऱ्याला चालू होतो, प्रॅक्टिस चालू होते.
हा
अशी आमची सर म्हणजे बळीराजा झाला की आम्ही बंदरात चालू होतो असा विषय. म्हणजे पहिले प्रथम सर्वात पूजा झाली होते ती बळी प्रतिपदेला आणि तिथून तो स्टार्ट होतो फेरे शर्यती सर्व तिथून चालू होतात.
बरोबर. तर आज दादा आपल्या बैलजोड्यांचे नाव सांगा जरा.
हा उत्साह आहे, हा छब आहे.
सभ्या आणि गुच्चा. तर आज आपल्या समोर दादांची बैलजोडी सुद्धा आहे आणि त्यांच्या गावातली सर्व बैलजोड्या आल्या, त्या सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
सर्व हे करमळे यांची दोन्ही भाव सख्खे म्हणजे गुंड्या करमळे आणि कल्पेश करमळे. नमस्कार. ठीक आहे, ही आपली आहे. हे ती उमेश कदम, उमेश कदम हा हे उमेश कदमची घे बाबा.
हा, बैलगाडी शर्यत शौकीन आणि गाडी मालकांसाठी अं, या बलिप्रतिपदेनिमित्त काय सांगशील यावर?
माझं माझं एकच फक्त सर्वांना बैलगाडी क्षेत्रात सर्वांना विनंती आहे की जे आपण बैलांना म्हणजे ठीक आहे चला आपण मेहनत करतो, सर्व काय करतो, आपल्या मुलांपेक्षा जास्त प्रेम करतो, पण जो कायद्याने नियम घातलेला आहे त्या नियमा नियमाप्रमाणे गाड्या झाल्या पाहिजे ही माझी इच्छा आहे. जेणेकरून उद्या सकाळ आपली परंपरा अशी झाली पाहिजे की बंद नाही झाली पाहिजे. पहिलं आपलं बंद होतं तेव्हा आपण बोलायचो की बिना काठीच्या झाल्या तरी चालतील, असं झालं तरी चालतील, पण गाड्या चालू होते. पण आताच बैलगाडीवाले बॅटऱ्या वगैरे लावतात हे फार बरोबर नाहीये. त्यामुळे त्याचा आपण काटेकोरपणा पालन केलं पाहिजे ही माझी विनंती आहे.
Thank you दादा, आणि तुला या वर्षीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मित्रांनो तर
सुयोग सुयोग बोल जरा पुढं बोल.
तर मित्रांनो आपल्या सोबत आहे सुमित भगत यांची बैलजोडी बघू शकता. नाव काय बैलांची
याचं वशा आणि याचं बाईला.
आणि काय सांगशील ही म्हणजे चोंडीवर एक बळीप्रतिपदेनिमित्त सगळेजण गाडी घेऊन येतात, त्याबद्दल काय सांगणार? किती वर्षापासून ही परंपरा चालू आहे?
आम्ही आता ही जोडी अंदाज नवीन केलेली आहे, त्याच्यामुळे अंदाज आम्ही बळीराजाला इथे आणलेले आहे. पण दरवर्षी आम्ही बघायला येतो लोकांच्या घरात, पण यंदा आम्ही स्वतःची जोडी घेऊन आलेलो आहे.
या वर्षीच केली का जोडी?
हो, या वर्षीच केली आहे.
मग कुठल्या गटापर्यंत धावडं काय?
आता अजून धावडवलेलं नाही.
नाही नाही म्हणजे काय अपेक्षा काय बैलांकडून?
आता बघू जसं बैल धावतील त्याच्यावर.
final असेल पण काय क्वार्टर तिकडे अपेक्षा लगेच नाही ठेवत.
अपेक्षा लगेच नाही पण.
ठीक आहे, तुम्हाला पहिले या हंगामासाठी खूप खूप शुभेच्छा आणि आमच्याकडून दीपावलीच्या पण
Thank you. तुम्हाला पण.
मित्रांनो, आपण समोर जी बैलगाडी बघता ही पप्प्या गिजाम यांची आहे.
दादा, आपल्या या गाडीच्या बैलांची जरा ओळख करून द्या आपल्याला पहिल्यांदा.
हा देवा आणि हा बंड्या.
देवा देवा आणि बंड्या अशी खूप सुंदर अशी नावं ठेवली आहेत. आपली ही परंपरा खूप वर्षापूर्वीपासून चालू आहे. तुम्ही दरवर्षी ते बैल आणता का?
हो, दरवर्षी.
तर आज तुम्ही साधारण किती वाजता निघालात घरून?
आता आम्ही सव्वा दोन वाजता निघालो.
अच्छा, तर आता ही दरवर्षीप्रमाणे मंडळी पाहू शकता, दरवर्षीप्रमाणेची ही प्रथा आहे.
सव्वा दोन अडीच वाजता निघालो.
आपल्या घरोघरी जे बैलगाडी चालक मालक असतात ते आपली बैल घेऊन या चोंडी या ठिकाणी घेऊन येतात. आणि कसं वाटतं आज बैलांचा जोश कसा वाटतो तुम्हाला?
हो, मस्त आहे.
पहिल्यांदा जोडलं का ह्या वर्षात?
हो, आज पहिल्यांदाच हो, सुरुवात आहे.
सुरुवात असेल ना? तर सावकाश सावकाश तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि धन्यवाद.
ओके, thank you. तुम्हाला पण दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. पुढील वाटचालीसाठी सुद्धा तुम्हाला शुभेच्छा.
Thank you, thank you.
इंदर मार हिंद केसरी गाडीवान शेखर दादा भगत, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आपलं जोड कधी?
तुम्हाला पण. जोड येईल अजून डिसेंबरला.
तोपर्यंत गप्पा राहायचा.
हा, बघत राहतील लोकांच्या.
महाराष्ट्रातील हा कोकण विभाग आणि ह्या कोकण विभागातल्या रायगड जिल्ह्यातील alibag तालुक्यातील हे चोंडी गाव, ह्या इथल्या पंचक्रोशीमध्ये ही जी परंपरा आहे ही अनेक वर्षांपासून चालू आहे. मला देखील आठवत नाही, माझ्या जन्माच्या आधीपासून पण ही परंपरा चालू आहे. आणि ही परंपरा काय आहे तर आम्ही सर्व आपल्याला माहिती असेल हा शेतीप्रधान आपला भाग आहे आणि त्याच्यामध्ये भातशेती, प्रामुख्याने भातशेती केली जाते, इतर पिकं घेतली जातात. पण ज्या शेतीच्या नंतर ज्या वेळेला बैलांना पुन्हा आपण चांगले सजून नटून थटून त्यांना आपण त्यांची पूजा करून आज बलिप्रतिपदेच्या दिवशी त्यांना आपण शर्यतीसाठी तयार करत असतो. आणि सर्व शेतकरी बांधव असतील, बैलगाडीचे मालक असतील, रसिक असतील, चालक असतील, हे सर्वजण या विभागामध्ये आपल्या बैलगाड्या सजून, कारण हा chondhinaka जो आहे हा प्रमुख नाका आहे alibag तालुक्यातील, म्हणून ह्या इथे ते सर्वजण घेऊन येत असतात.
बैलगाडीच्या स्पर्धेच्या निमित्तानं जर आपण बघितलं तर हे पशुधन जे आहे ते अ, या ठिकाणी साबूत राहतं किंवा पशुधन टिकून राहतं. महाराष्ट्रामध्ये या बैलगाडीची शर्यती सुरू असल्यामुळं काय फायदा होतो?
खरं बघाल तर फक्त शर्यतींसाठीच हे बैल वापरले जातात असा हा जो समज आहे तो चुकीचा आहे. कारण शर्यतीसाठी जरी वापरले जात असतील तरी शेतीच्या कामासाठी देखील ते थोडेफार त्यांचा वापर होतो. आणि ही जी पशुधन आहे, कारण जो शेतकरी आहे, बळीराजा आहे, त्याला ह्या पशूंशिवाय त्याची त्याला शेती करतात. आता अत्याधुनिक जरी आपली अवजारं आलेली असली तरी अनेक जे ग्रामीण भागातले शेतकरी आहेत ते गरीब आहेत आणि त्यांच्यासाठी ह्या ज्या बैलजोड्या आहेत ह्याच कामाला शेतामध्ये येतात. त्याच्यामुळे त्यांचा जो जी जोपासना केली जाते ती जोपासना शंभर टक्के पूर्णपणे आपल्या मुलांबाळांप्रमाणे करतात. आणि शेतकरी जे आहेत हे पशुधन जे आहे ते कायमस्वरूपी त्यांना चांगलं ठेवून ह्या इथल्या, कारण आपण जर बघत असाल हल्ली आपली जी ट्रेडिशन्स आहेत ती बदलत चाललीत. पूर्वी मराठी शाळेमध्ये मुलं जात होती, आता कॉन्व्हेंटमध्ये जातात. पूर्वी आपल्याला माहिती असायचं की हा हा प्राणी आहे, पण बरेचसे प्राणी किंवा जे आहे ते लुप्त होत होत चालले. परंतु आता आम्हाला एक चांगलं आहे की आम्ही आमच्या मुलांना दाखवू शकतो की बाबा हा बैल आहे आणि हा ही गाय आहे, किंवा त्याच्यामुळे हे जे पशुधन आहे हे टिकवणं गरजेचं आहे.
घेतो साहेब.
तर आपल्यासोबत गाडी आहे, काय नाव आहे गाडीचं? हा, अनिल मराठे. गाव कोणता? तर प्रथमतः तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून. आणि आज पहिलीच जोडणी घेत जोडलाय का? या वर्षी सुरुवात आहे आज. आणि काय मग गेल्या वर्षी का हीच जोड होती की नवीन काय होती? किती नंबर झालेले? अच्छा, या वर्षी सुद्धा तुम्हाला गुलाल मिळावे मिळावेत अशी अपेक्षा करतो आणि शुभेच्छा देतो.
त्या साईडला जरा.
तर आपल्यासोबत बैलगाडी संघटनेचे माजी अध्यक्ष ना दादा, आता पण अध्यक्ष आहेत का काँग्रेस? आजू दादा म्हात्रे आहेत. दादा काय सांगशील, अं, बलिप्रतिपदानिमित्त बैल आपल्या alibag तालुक्यात बैलगाडीला सुरुवात झाली खऱ्या अर्थाने, तर काय सांगशील?
अरे, बळीप्रतिपदा ही खा फार जुनी परंपरा आहे आणि वैशिष्ट्य आहे चोंडी नाक्याचं. त्या नाक्यावर सर्व आजूबाजूच्या गावातले सर्व शेतकरी बळीराजाच्या दिवशी आपल्या बैलांना सजून या दिवसाला मुहूर्तासाठी इथे आणलं जातं आणि आज मुहूर्तापासून सीझन आपला हा चालू झालेला आहे.
बैलगाडी चालक आणि मालक यांना काय सांगशील का, म्हणजे कशा पद्धतीने शर्यत केली पाहिजे?
एक परंपरा आहे, ती परंपरा आहे, पण त्या परंपरेमध्ये काय माहिती आहे की गावंढळपणा आहे तो सोडून द्या आणि नवीन पद्धतीने बैलगाडी शर्यत खेळ जोपासा, म्हणजे जेणेकरून आपल्या छंदाला कोणीही गालबोट लागणार नाही आणि कोणी हसणार नाही.
गालबोट लाग.
अशा पद्धतीत नवीन पद्धतीत आपण ही परंपरा आपली टिकवायची आहे आणि परंपरेत ह्या आपलं अस्तित्व आहे. आज तुम्ही स्थानिक आहात म्हणून ह्या बैलगाडीमुळे ओळखले जातात, लक्षात घ्या.
बरोबर,
म्हणून ही परंपरा तरुण पिढीने कसं करायचं आहे, आधुनिक प्रमाणे वागायचं, त्याच्यातले दोष असतील ते घालवायचे, बरोबर आहे. पण प्राण्यावर आपण नक्की प्रेम करतो हे दाखवून द्या सर्वांना. धन्यवाद.
खूप छान मनोगत दिलं दादा, thank you.
तर मंडळी, आज आपण पाहू शकता आपल्या इथे चोंडी येथे आपल्या बैलगाडीवान सुद्धा आले आणि घोडागाडी सुद्धा आलेत. तर हा घोडा तुम्ही सर्वांनी पाहिला, सर्वांच्या परिचयाचा असेल. शेरा नाव आहे, कारण याने अखंड alibag तालुक्यात याच्या हवा करून ठेवलंय, कारण याच्या वेगाच्या जोरावर त्यांना आपलं नाव उंचवलंय. आणि शेरा हे म्हटलं तर अतिशय छोट्या मुलांच्या तोंडावर सुद्धा येणार असं शेरा हे नाव त्यांना आपलं मोठं केलंय. तो तो सुद्धा आज आपल्या ही प्रथा जी बलिप्रतिपदेनिमित्त चोंडीला ज्या बैलगाडी व घोडागाडी येतात त्यांचा सहभाग सहभागी झाला आहे आणि आपल्या या परंपरेची शोभा वाढवलंय. तर ह्या मागच्या वर्षीचा हा किंग ठरलेला आहे आपला शेरा. तर पुढील वाटचालीसाठी त्याला आपण शुभेच्छा देऊया. सर्वप्रथम आपल्या या सर्व मंडळीला दिवाळी व बलिप्रतिपदेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्याला जरा शेराबद्दल तुम्ही जरा माहिती सांगा.
शिवदास भाई बोला. हे alibag चे शिवदास भाई दादा आहेत, यांचा घोडा आहे आपल्या समोर दिसत तो शेरा.
ए भाई, पॉट दे, पॉट दे त्यांना.
जरा बोला, वाट द्या.
बबनदा बोलले अरे हा जामच बोललो हा परत एकदा.
कॉड लाव, कॉड लाव.
एक्क्याण्णव पासून घोड्याच्या फणामध्ये चालू आहे.
बरोबर
बली बलिराज आणि बलीजवळचा घोडा पहिला सुरुवातीला घेतला होता शिवदास भगत. मी शिवदास भगतचा छोटा भाऊ बबन भगत. तर एक्क्याण्णव पासून आम्हाला घोड्याची हौस आहे ती आजही मला बत्तीस वर्ष झाली, तीन वर्ष सतत दुःख्याला आणि व एक्क्याला तेरा म्हणून प्रत्येक बंदरामध्ये हा विनर आहे. तसंच एक इंद्रा म्हणून भाटामध्ये पळणारा घोडा तिथे आहे, डबल आणलेला आहे, तो तिथे आहे.
बरोबर.
पण जिथे जाईल तिथे नंबर वन मध्ये आत्ताच्या पोझिशनला चेहरा आहे. येत्या वर्षाला पुढे बघू.
शहराचा विषय ठीक आहे, सगळ्यांना बबन दादा माहित आहे, पण तुम्ही सुद्धा घोडागाडीमध्ये यंदा भरपूर नाव कमवले, त्याबद्दल काय सांगशील?
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं तिकडे तो इंद्रा आहे, फक्त मी भाट सांभाळतो आणि बंदराचा कार्यभार माझ्या या पुतण्याला दिलेला आहे.
बरोबर आहे. आणि धन्यवाद सर्वांना, शुभेच्छा. आणि पुन्हा पुढील वर्ष.
आणि हे माझे बंधू आहेत, मोठे बंधू.
Okay okay okay.
हा, जिकडे जाऊ तिथे आम्ही दोघंही सोबत.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. वेगळी जरा बाईट जरा चांगली.
तर आपल्या समोर ही अं, सुट्टा घोडागाडी आज आपल्या समोर आहे. तर ही सर्वांची लाडकी इंद्रा आपल्या समोर आहे. याचं नाव सांगा.
सर्जा
सर्जा. हा हा नवीन आहे का?
नवीन आहे
हा नवीन आहे.
आणि इंद्राला तुम्ही पा- पाहिलं असेल भाटात अं, बोलतो आपला दादा जॉकी बसतो, स्वतः ब- गाडी हाकलतो.
मानस
हा मानस विश्वास भगत.
मानस अं, मानस भगत आपला दादा खरोखर सुंदर गाडी हाकलतो. तर या इंद्राबद्दल तुम्ही जरा आपल्याला माहिती सांगा.
हा इंद्रा घोडा आपल्याकडे तीन वर्षापासून आहे.
हा,
तीन वर्षामध्ये आपण सोळा ते सतरा नंबर मारलेले आहेत आणि सर्व भाड आपण गाजवलेले आहेत आणि सर्वांचा लाडका हा इंद्रा घोडा
अरे वा, हा
भाटाचा
आणि आज वन साइड आपला भाटामध्ये किंग आहे, ते सर्वांना माहितीच आहे.
बरोबर बरोबर. तर आज इथे दुक्क्याला हाकल, आपण दुक्क्याला हाकलतो का बा- बंद- बंदरात गाडी?
दुपट्याला तर ह्या वर्षी आपण ट्राय मारू आणि हा नवीन घोडा इंद्रासोबत यंदा आणलेला आपण आज दुपट्याला हाकल्याला,
मारायचे.
हा हा.
ते बघू.
इंद्राला नाही ना कधी दुक्क्याला हाकलले?
नाही नाही
नाही ना, तर प्रथमच ट्राय करणार आहेत.
हा
खरोखर सुंदर. आणि दादा आपला खरोखर सुंदर, तुला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा, बली प्रतिपदेच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुला पुढील वाटचालीसाठी आपल्या शर्यतींसाठी हार्दिक शुभेच्छा.
thank you. तुम्हाला तुम्हाला
धन्यवाद.
हे आमचे सहकारी बंधू आहेत सगळे,
आणि ह्या वर्षी कोणता असं बंदर आहे जे तुला ठासून मारायचं आहे
यांचा पण धन्यवाद असो.
आम्हाला ह्या वर्षी बेलीमध्ये हॅट्रिक मारायची आहे आणि ते आम्ही ह्या वर्षी स्वप्न पूर्ण करणार.
आणि त्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तर अ, नमस्कार मित्रांनो, आपल्या आपल्यासोबत आहेत शरद जाधव. आपणच मालक ना बैलांचे? शरद जाधव मालक आहेत. नाव सांगा बैलांचे काय आहेत?
आता मंगल्या
गावच्या. प्रथमतः तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज बलिप्रतिपदानिमित्त अ, बैलगाडीच्या नवीन हंगामाला सुरुवात केली. तर अ, या वर्षी तुम्हाला खूप सारे गुलाल मिळो आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये चांगले यश मिळू देत अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर बैलांची नावं काय आहेत प्रथमतः सांगा.
आता मंगल्या जाऊशा
आणि या गेल्या वर्षी जोड आहेत का यांची? गेल्या वर्षी किती नंबर झालेले?
चार ते पाच नंबर झालेले.
आणि आणि तो पण तुमचा जोड आहे का?
हां,
आणि ड्रायव्हर आपले आले आहेत राजन आणि रोहन.
रोहन आणि राजन.
बोला नाद एकच.